शंका समाधान भाग 2 मध्ये आपणा सर्वांचं स्वागत. कुबेर देवतेबद्दल प्रत्येकाला जाणून घेण्याची इच्छा असते, उत्सुकता असते की कुबेर देवता नक्की काय. आज मी तुम्हाला ही माहिती देणार आहे, पण तत्पूर्वी तुम्हाला माहिती आहे काय करायचंय. Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक, सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉनला क्लिक करायचे, म्हणजे तुम्हाला माझे नोटिफिकेशन येतील. अर्थात कुबेर यांची माहिती आता आपण आज पाहूयात. कधीही न संपणाऱ्या संपत्तीचा देव आणि कधीही न संपणाऱ्या तिजोरीचा मालक जो उत्तर दिशेचा अधिपती आहे तो म्हणजे कुबेर. कुबेर हिमालयातल्या अभ्यांमध्ये तो राहतो. कुबेराची ही नगरी विश्वकर्म्यानं बांधलेली आहे. त्याचं चैत्ररथ उपवन म्हणजे एक प्रकारचा प्रचंड मोठा राजवाडा आहे. तिथंच त्याचं कौबेरी नावाचं सभास्थान आहे. त्याच्या पत्नीचं नाव भद्रा असून मणिग्रीव व नलकुबेर हे त्याचे पुत्र आहेत. मीनाक्षी नावाची त्याची कन्या आहे. कुबेर हा शंकराचा सखा आहे. ब्रह्मदेवाचा मानस पुत्र पुलत्स्य, त्याचा पुत्र विश्रवा आणि विश्रवाचा पुत्र हा कुबेर आहे. काही पुराणांमध्ये किंवा काही कथांनुसार तपश्चर्या करून कुबेराने ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतले आणि संपूर्ण संपत्तीचं स्वामित्व व त्या संपत्तीच्या संरक्षणाचे अधिकार हे कुबेराने प्राप्त करून घेतले. शिवपुराणानुसार कुबेर ही धनाची देवता कशी झाली या संदर्भामध्ये आपल्याला कथा पाहायला मिळते. कुबेर हा पूर्वजन्मामध्ये गुणनिधी नामक एक वेदज्ञ ब्राह्मण होता. अर्थातच ब्राह्मण असल्यामुळं 4 वेद, 6 शास्त्र, सर्व पुराणे याचा त्यांना सखोल अभ्यास होता. त्यांच्या आईचे गुणनिधीवरती अत्यंतिक प्रेम होते, पण त्यांचे पिता मात्र कर्तव्य कठोर होते. हे प्रकांड पंडित असून नित्यनैमित्तिक अनुष्ठानात अत्यंत कर्मठ मानले जात. तर दुर्दैवाने त्यांना मात्र द्यूत खेळण्याचा नाद लागला. द्यूत म्हणजे जुगार, आणि जुगारामध्ये त्यांनी वडिलांचे सारे धन संपवून टाकले. गुणनिधीच्या आईने पुत्रमोहाने ही गोष्ट पतीपासून लपवून ठेवली. पण एके दिवशी वडिलांच्या लक्षात आले, वडिलांना आपले दुर्गुण समजले आहेत असं त्याला वाटलं आणि त्याला असं वाटलं की जर का आपले वडील चिडले तर काय होईल, आणि या भीतीने गुणनिधी घर सोडून निघून गेले. संध्याकाळी ते एका शिवमंदिराजवळ येऊन पोहोचले. तो शिवरात्रीचा दिवस होता. मंदिरामध्ये रुद्राभिषेक चालू होता. नैवेद्याची ताटे अनेक प्रकारच्या पक्वान्नांनी सजवली होती. गुणनिधी भुकेने व्याकुळलेला होता. नैवेद्याची ताटे पाहून त्याची क्षुधा अधिकच तीव्र झाली. पूजाविधी संपन्न झाला. भजन कीर्तन संपन्न झाल्यानंतर सगळे झोपून गेले. नैवेद्याची ताटे वस्त्रांनी झाकून ठेवली होती. गुणनिधी त्या देवळातच लपून बसले आणि सगळे झोपल्यानंतर तो त्या शंकराच्या गाभाऱ्यात गेला. तोपर्यंत तेथील दिव्याची वात सुद्धा मंद झाली होती.
गुणनिधीने आपले वस्त्र फाडले आणि त्याची वात करून घेतली. नंतर आपल्या कपड्यात नैवेद्य घेऊन गुणनिधी बाहेर पडू लागला. तेवढ्यात त्याचा पाय झोपलेल्या पुजाऱ्याला लागला आणि पुजारी चोर चोर म्हणून ओरडू लागले. तेव्हा रक्षक जागे झाले. प्राणभयाने गुणनिधी धूम पळत सुटले. ते पाहून रक्षकाने त्यांच्यावर बाण सोडला आणि ते गतप्राण झाले. तेव्हा यमदूत पाश घेऊन तिथे आले, पण शिवाचे गण दिव्य विमान घेऊन तेथे आले व शिवगण म्हणाले, यमदूतांनो, याला सोडून द्या, याचे सर्व पाप नाहीसे झाले आहे. कारण मंदिरातील वात मंद झाली होती, त्यामुळे लिंगावर छाया आली होती, ती याने दूर केली व आपले वस्त्र फाडून त्याची वात करून त्यानं दिव्यात लावली. तसेच निराहार राहून हा शिवलिंगाकडे पाहत होता, म्हणून याची सर्व पापे नष्ट झाली आहेत. त्यानंतर दुसऱ्या जन्मात गुणनिधी कुबेर म्हणून जन्माला आले. शिवशंकराची तपस्या करून उत्तर दिशेचे आधिपत्य व अलका नामक दिव्यपुरी मिळवली. विशेष म्हणजे महादेव आणि माता पार्वतीचे ते कृपापात्र बनले. अशा प्रकारे ब्रह्मदेव आणि महादेवांच्या वरदानाने त्यांना लोकपाल असं पद बहाल केलं गेलं. अखंड अक्षय निधीचे स्वामी बनवलं. पुष्पक विमानही त्यांना दिलं, देवपदही दिलं. अशा प्रकारे कुबेर देवांच्या धनांचे रक्षक झाले. म्हणून कुबेराला धनाची देवता म्हणण्यात येते. यावर माझं धनदेवता कुबेर या नावाचं पुस्तक सर्वत्र उपलब्ध आहे. आपल्याला हवं असेल तर खाली जो नंबर येतोय त्यावर संपर्क साधावा. याशिवाय धर्मशास्त्रीय शंका समाधान खंड 1 आणि खंड 2 मध्ये अशा प्रकारची भरगच्च माहिती आपल्याला वाचायला मिळेल. पुन्हा भेटूयात धर्मशास्त्रीय शंका समाधानच्या पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या Anand Pimpalkarचा तुम्हाला जय साईराम. पुढच्या भागात काय बघायचे? अर्थात पुढच्या भागामध्ये नवनाथांबद्दल आपल्याला माहिती पाहिजे.